तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चौहान साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी व युती महायुतीच्या माध्यमातून जे प्रचंड बहुमतानं विधानसभेमध्ये प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि त्यात भारतीय जनता पार्टीच्या ला सुद्धा अ, चांगलं बहुमत मिळालं. तर आज आमचे भार महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ अ, फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाली आणि त्याच्याबद्दल आम्ही आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच श्रीजयाताई चव्हाण यांच्या आदेशानुसार व त्यांच्या नेतृत्वाखाली अर्धापूरमध्ये अ, आम्ही देवेंद्र भाऊ यांची निवड झाल्याबद्दल अ, जल्लोष सादर करीत आहोत. भारत पार्टीचा. आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे जाहीरनाम्यामध्ये अ, भारतीय जनता पार्टीने व युती महायुतीने जे आश्वासनं दिलेले आहेत ते चांगल्या प्रकारे योजना राबवून अ, सर्व दीन दलित गोरगरीब व सर्वांच्या आशा अ, अ, पल्लवित करणार आहोत आणि त्याला सर्व ताकदीनिशी सगळे योजना राबविण्याचं काम देवेंद्र भाऊ करणार आहेत. अ, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या अर्धापूर शहराच्या वतीने अ, जल्लोष साजरा करतो. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचबरोबर महाराष्ट्राचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नातून तसेच अर्धापूर शहरातील सर्व महायुतीचे अ, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन अर्धापूर शहरामध्ये मागच्या खासदारकीच्या वेळेस मिळालेली तीन साडेतीन हजाराची लीड कापून अ, इथं बहुमत अ, अ, अर्धापूर शहरामधून सुद्धा लीड दिलेली आहे. त्या माध्यमातून अ, या सरकारला येणाऱ्या स- याच्यामध्ये मा- मागच्या सरकारने जे योजना राबवल्यात त्याचं फलित म्हणून प्रचंड बहुमताने युतीला यावेळेस महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळालेलं आहे. आणि यापुढेही देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली तसेच अशोकरावजी चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मजबूतपणे सरकार चालवून सर्व योजना चांगल्या प्रकारे राबविण्याचं काम हे सरकार करील याबद्दल आम्ही शाश्वत आहोत. आणि त्याबद्दल आम्ही अर्धापूरच्या नगरवासी आणि सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही अर्धापूरमध्ये जल्लोष सादर करतो आहोत.
भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी देवेंद्रभाऊ फडणवीस यांची निवड झाली, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला स्पष्ट असं बहुमत मिळालेलं आहे आणि या महायुतीमध्ये देवेंद्र देवेंद्र भाऊ फडणवीस यांची गटनेतेपदी नियुक्ती झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि ज्या काही जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कामं कामं होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. लाडक्या बहिणी, शेतकऱ्या शेतकरी, O B C, S C, N T या सर्वांनी महायुतीला मतदान करून दणदणीत असा विजय प्राप्त करून दिलेला आहे. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राकडं सगळ्या आपल्या भारताचं लक्ष लागलेलं आहे आणि देवाभाऊ एकनाथजी शिंदे, अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये जे काही मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून हा जो भव्य दिव्य असा त्यांनी विजय प्राप्त करून दिला आहे, त्याबद्दल सर्व नागरिकांचे आम्ही सर्व अर्धापूरचे महायुतीचे कार्यकर्ते सर्व मतदारांचे जाहीर असे आभार मानतो.
या बाळासाहेब.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सरकार स्थापन होण्याची प्रक्रिया सुरू झाली असून माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना विधिमंडळ नेतेपदी त्यांची निवड झाल्याबद्दल आज आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करीत आहोत.
ये.
मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातील जनतेने अत्यंत भरघोस असं मतदान दिलेलं आहे. एकशे तेहतीस जागा एकट्या भाजपच्या आणि सर्व महायुतीच्या मिळून दोनशेच्या वर जागा आपल्याकडे निवडून आलेल्या आहेत. एवढं मोठं बहुमत यापूर्वी विधिमंडळामध्ये आतापर्यंतच्या कुठल्याही युतीला मिळालं नव्हतं, ते आता भाजप महायुतीला मिळालेलं आहे.
त्यांनी फडणवीस साहेबांनी गेल्या पाच मागच्या पाच वर्षामध्ये जो महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्रामध्ये जे धोरणं राबवली त्याचं फलित म्हणून यावेळेस सर्व जनतेने देवेंद्र भाऊ फडणवीस, नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी आणि नांदेड जिल्ह्यामधील जनता ही माननीय नामदार अशोकरावजी चव्हाण साहेब, श्रीजयाताई यांच्या पाठीमागं उभं राहून शिनी आता यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये नऊला नऊ महायुतीचे आमदार निवडून आले आहेत माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये. हा यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण होते त्यावेळेस त्यांनी नऊ जागा जिंकून आणल्या होत्या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि यावेळेस सुद्धा नऊला नऊ जागा महायुतीच्या अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात निवडून आलेल्या आहेत. श्रीजयाताईच्या नेतृत्वात या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. तरी जे काही आश्वासनं दिलेली आहेत जाहीरनाम्यामध्ये त्या सर्व योजना भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये लागू करून महाराष्ट्राचं नाव लौकिक पुढं करून सक्षम महाराष्ट्र निर्माण करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे भारतीय जनता पार्टीनं भरघोस यश संपादन केले आहे व आज त्यांची गटनेतेपदी निवड झाली व सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं, यासाठी आज आपण जल्लोष साजरा करत आहोत. जो महाराष्ट्रानं विश्वास आपल्या भाजप भारतीय जनता पार्टीवर दाखवला आहे, खरंच तो पूर्ण शंभर टक्के पूर्ण होईल व सगळं ज्या ज्या योजना अंमलात आणलेल्या आहेत ते चालू राहतील, हाच विश्वास आज भारतीय जनता पार्टीकडून देवेंद्र फडणवीस साहेब देत आहेत व महाराष्ट्रात त्यांची जडणघडण व विश्वास पूर्णता ही साध्य सरकार पूर्ण करेल हाच विश्वास आहे.
भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रभाई मोदी, गृहमंत्री अमितजी शाह आणि या महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष याची कामगिरी आपण कालच्या विधानसभेमध्ये आपण पाहिलीच आहे. बहुमताने त्यांच्या नेतृत्वात आज भारतीय जनता पार्टीने बहुमत हे सिद्ध केलेलं आहे. मतदार बांधवांनी बी बहुमताने भारतीय जनता पार्टीला आज सत्तेच्या यशापर्यंत नेण्याचं काम हे मतदारांनी केलेलं आहे. या मतदाराला यशस्वी करण्यासाठी व खंबीर व नेतृत्व करणारे आमचे महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व असणारे देवेंद्र फडणवीस साहेब आज यांची महाराष्ट्राच्या गटनेतेपदी निवड होत आहे आणि काही तासानंतर आम्ही ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की ते मुख्यमंत्री या पदावर विराजमान व्हावे आणि महाराष्ट्राचा जे मानाचा मुजरा आहे त्याने आणि तुरा आहे ते वर न्यावा आणि जे योजना आहेत अंमलबजावणी आम्ही जाहीरनाम्यात केली होती त्या जाहीरनाम्याची पूर्तता आमचे लाडके नेते फडणवीस साहेब हे करतील असं आश्वासन मी सर्व मतदाराच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आपणाला सांगतो. आणि अर्धापूर शहरामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही फटाके व पेढे वाटून देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री पदाची आम्ही वाट आतुरतेने बघत आहोत. ही आतुरता आमची काही तासातच उरलेली आहे आणि एवढं बोलतो आणि मी मात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा.
नरेंद्र भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। फडणवीस साहब तुम आगे बढ़ो,
ओ हा हा मागे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, महाराष्ट्र का नेता कैसा हो, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय रामचंद्र की जय।
भारत माता की भाजपा महायुतीचा, भाजपा महायुतीचा.